जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठापणे ज्ञान योगेश्वराते, रवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोतांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक पाच एप्रिल. एक सुविचार ऐका. एकाला विचारलं, अरे तुझे जग कुठून सुरू होतं आणि कुठे संपतं? तर तो म्हणाला, माझं जग आईच्या कुशीतून सुरू होतं, वडिलांच्या चरणांवर येतं आणि पत्नीच्या आनंदी अंगणात येऊन मुलांची स्वप्न पूर्ण करण्यात संपतं. असं जीवन आहे. असो मित्रांनो, सध्या नवरात्र सुरू आहे. राम रामाचे नवरात्र आहेत आणि उद्या सहा एप्रिल चैत्र शुद्ध नवमी म्हणजे रामजन्माचा दिवस. उद्या रामाचा जन्म झालेला आहे. त्यानिमित्ताने सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. राम सगळ्यांचं कल्याण करो हीच प्रार्थना करतो आणि आजचं माझं जे उद्बोधन चिंतन आहे ते सुरू करतो. विशेष म्हणजे उद्या रामाच्या जन्माबरोबर त्यांचे परमशिष्य समर्थ रामदास स्वामी यांचा पण जन्म चैत्रशुद्धी नवमीलाच आणि दुपारी बारा वाजता, म्हणजे त्याच स्थितीला स्थितीला तिथीला आणि त्याच वेळेवर झालेला आहे. असा आहे राम जन्मोत्सव. उद्या आपण सगळं समारंभ म करणार आहोत. माझ्या बातम्या वा वाचण्यामध्ये एक बातमी आली होती, ती थोडक्यात तुम्हाला सांगतो. राम जन्माच्या बद्दल एक माहिती आहे. एका सरोज बाला नावाची विदुषी होती, त्यांनी लिहिलेलं आहे की त्यांनी खूप अभ्यास केला, विज्ञान विज्ञानाचा अभ्यास केला, शास्त्रामध्ये अभ्यास केला आणि त्यांनी शोध लावला की रामाचा जन्म दहा जानेवारी पाच हजार एकशे चौदा वर्ष इसवी पूर्व झाला होता. हा त्यांनी शोध लावला आणि जन्म दुपारी बारा ते एकच्या मध्ये झालेला आहे. म्हणजे आज रामाला जन्म घेऊन जवळजवळ सात हजार एकशे एकोणचाळीस वर्ष झाली आहेत.
त्या म्हणतात की वाल्मिकी रामायणाच्या बालकांडमध्ये श्लोक क्रमांक आठ ते दहा मध्ये जे ग्रहांची स्थिती आहे जाणून येते ती प्लॅनेटोरियमच्या सॉफ्टवेअरमध्ये टाकल्यावर आपल्याला ती तिथी सापडते. आणि ही अगदी ही स्थिती जी आहे ती अगदी नासा आणि बिर्ला प्लॅनेटोरियमच्या सॉफ्टवेअरप्रमाणे आहे. अशा प्रकारे आहे. आणि त्यावेळेस चंद्रमास होता, चैत्र शुक्ल नवमी होती. प्लॅनेटोरियमचे जे डायरेक्टर अशोक भटनागर ते सुद्धा म्हणतात की ही वैज्ञानिक गणना आहे आणि हजारो वर्षांनी असं होतं की चैत्र महिना मार्च एप्रिलमध्ये न येता जानेवारीमध्ये आलेला आहे. असो, या सरोजबाला पुढे सांगतात की रामाचा वनवास झाला होता, ते वनवासाला गेले, ती तारीख आहे पाच जानेवारी पाच हजार एकोणनव्वद इसवी पूर्व वर्ष, म्हणजे त्यावेळेस रामाचं वय पंचवीस वर्ष असणार. आणि त्याच वर्षी तीस डिसेंबरला रावणाचा वध झाला. हे चार डिसेंबरला रावणाचा वध झाला असं त्यांनी लिहिलेलं आहे आणि तीस डिसेंबरला श्रीराम अयोध्येत परत आले. अशा प्रकारे त्यांनी ही बातमी मी वाचली होती दोन हजार चौदामध्ये, तर आपल्याला एक रोचक बातमी आहे म्हणून आपल्याला हे सांगण्यात आली आहे. हे कितपत खरे खरं असेल मला माहीत नाही. असो, भारतीय संस्कृतीचे आधार म्हणजे श्रीराम. जेव्हा जेव्हा जीव आधिव्याधीने तप्त होतो तेव्हा त्याला शांती आणि सुख देण्याकरता ईश्वर अवतार घेतो आणि याच कारणासाठी श्रीरामाने अवतार घेतला, प्रकट झालेले आहे. ते भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ आहेत. त्यांनी जे मार्गदर्शन त्यांच्या जीवनापासून आम्हाला मिळतं ते एक अद्भुत आहे. श्रीराम उत्तम पुरुष मानले जातात, सद्गुणांनी भरलेले आहेत. त्यांचं कौटुंबिक जीवन, त्यांचं सामाजिक जीवन, त्यांचं राजकीय जीवन जे आहे सगळं आणि त्यांच्या जीवनामध्ये जी नैतिकता सापडते एक अद्भुत आहे. ते मर्यादा पुरुषोत्तम म्हणून होते आणि त्यांचं जीवन आपल्याला सतत मार्गदर्शन देणार आहे. महर्षी वाल्मिकींनी रामायणामध्ये लिहिलेलं आहे. ते लिहितात की श्रीराम जे आहे हे सद्गुणांच्या सद्गुणांचे शिखर आहेत. शिखर म्हटलं याच्या याच्या पलीकडे कोणी इतकं सद्गुणी नसेल कोणी, सर्व सद्गुण जे आहेत त्यांच्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळेच राम जे आहेत आमच्या सर्वांचे इतके आदर्श झालेले आहेत आणि सगळ्यांचे आवडते झालेले आहे, श्रेष्ठ झालेले आहेत की आम्ही रामाची पालखी खांद्यावर घेतो आणि आपल्याला धन्य समजतो. त्या त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला त्यांचं आईवडिलांविषयी प्रेम, भावांविषयी प्रेम कसं होतं, म्हणजे प्र प्रत्येक व्यवहारामध्ये स्वार्थ तर नाहीच, स्वार्थ त्यागाची पराकाष्ठा होती. त्यांची पितृभक्ती, मातृभक्ती हे सर्व आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये पाहायला मिळतात. वनवासात वनवासात जातात तर कैकेयी माताबद्दल त्यांचे विचार. कैकेयी माता जेव्हा रामाला वनवासात जायला सांगते तर ते आनंदित होतात. ते म्हणतात हे तर आनंदाची गोष्ट आहे, मला चौदा वर्ष वनवासात राहायला मिळेल, तिथं तो तिचे उपभोग मला करायला मिळते, मी खूप आनंदी आहे, मी जायला तयार आहे. आणि अशा प्रकारे ते आनंदाने, म्हणजे राज्याभिषेकची सूचना झाली तरी आनंद आहे, वनवासात जायचं आहे तरी आनंद आहे, काही राग नाही, द्वेष नाही कोणाबद्दल, काही नाही, मातेबद्दल नाही, काही नाही. आणि अशा प्रकारे त्यांचं चरित्राचा छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे वडिलांचा शब्द निघाला की तो आपण पाळलाच पाहिजे, आई वडिलांचा शब्द पाळलाच पाहिजे, हे त्यांनी आपल्या आदर्शातून जीवनातून दाखवलेलं आहे. मातृ पितृभक्ती कशी असावी, मित्रता, त्यांची मित्रतासुद्धा, त्यांनी मित्रतेबद्दलही किती आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यांची सुग्रीवाशी मित्र मित्रता होती. सुग्रीवाशी अशी मित्रता झाली की ते एक ते एकदा म्हणाले होते राम श्री सुग्रीवला की सुग्रीवा, तुझ्यासारखा मित्र सापडणार नाही रे. खरंच या दोघांचे अद्भुत प्रेम होते एकमेकांवरती. आणि विभीषण हा सुद्धा एक मित्र होता त्यांचा, शरणागत आला होता पण मित्र झाला. आणि दोघांची मित्रता अशी त्यांनी निभवली आहे की एक प्रकारे आपल्याला समजून येतं की मित्रता कशी असावी. सुग्रीवाशी जेव्हा बालीवध झाला, सुग्रीवाला त्यांनी ते राज्य दिलं, जे राज्य होतं नाही तर ते स्वतः घेऊ शकत होतं. सुग्रीवाला त्यांनी राज्याभिषेक करून दिला. त्याचप्रमाणे जेव्हा रावणाचा वध झाला, रावणाचा वध झाल्यावर विभीषणला विभीषणला त्यांनी राज्याभिषेक करून दिला. आणि त्यावेळेस ते राज्य स्वतः घेऊ शकत होते, पण त्यांनी तो त्यांच्या विभीषणाला राज्य दिलं. आणि जेव्हा त्यांचा रावणाचा अंत्यसंस्कार करायचा असतो तेव्हा विभीषण तयार होत नाही तयार करायला, अंत्यसंस्कार करायला. पण राम म्हणतात, अरे मृत्यूनंतर सगळं वैर संपतं, वैर फक्त जेव्हा आपण जिवंत आहे तोपर्यंत, मृत्यूनंतर सगळं वैर संपतं. राम रावणाचा अंत्यसंस्कार तुला केलाच पाहिजे आणि तू जर नसेल करणार तर मी करेन, हे रामा म्हणतात. म्हणजे मित्राचा भाऊ म्हणजे तो माझाही भाऊ आहे.
म्हणून विभीषणाला अंत्यसंस्कार करावा लागतो. अंत्यसंस्कार होतो, विभीषणाला लंकेचं राज्य देतात. अशा प्रकारे त्यांची मित्रता कशा प्रकारे त्यांनी दाखवलेला आहे. मारीच मारीच हा रावणाचा मामा होता आणि त्यांनी रावणाने त्याला सांगितलं होतं की तू सुवर्णमृगाचा वेश घेऊन जा तिकडे आणि रामाला मोहात टाक. आणि आपल्याला सगळ्यांना ती कथा माहितीच आहे की राम रामाने त्या सुवर्ण मृगा मृगाला मारलं आणि तिथे मारीच झाले होता. आणि एकदा मारीचने रामाबद्दल म्हटलं होतं की मित्र असावा तर रामासारखा आणि शत्रू असावा तरी रामासारखा. अशा प्रकारे श्रीरामांचे सीतेवर अद्भुत प्रेम होते, अमर्यादित प्रेम होतं त्यांचं. म्हणूनच त्यांनी सीतेचा त्याग केला. त्याच्यानंतर जेव्हा पुत्रकामेष्टी यज्ञ करणार करायचा होता तेव्हा वसिष्ठ ऋषी म्हणाले होते की रामा, या यज्ञामध्ये तुझ्याबरोबर तुझी पत्नी पण असायला पाहिजे. पण त्यावेळेस पत्नीचा त्याग झाला होता, सीता वनवासात निघून गेली होती आणि राम म्हणाले मी तर दुसरं लग्न करणार नाही, तर मग यज्ञ कसं होणार? यज्ञामध्ये दोघंही पाहिजे, पती पत्नी उभयता. तेव्हा रामाने एक युक्ती केली. त्यांनी रामाची एक मूर्ती बनवली, साक्षात सीतेसारखी, सीतेची मूर्ती बनवली, अगदी साक्षात सीतेसारखी. आणि ती मूर्ती जी होती ती आपल्या बाजूला ठेवून त्यांनी तो यज्ञ पूर्ण केला. अशा प्रकारे त्यांचं सीतेबद्दल प्रेम होतं. म्हणजे किती कसंही वागले तरी शेवटपर्यंत राम आणि सीता एकच होते. त्यांचं रामाचं आपल्या जन्मभूमीवर अफाट प्रेम होतं. भारतभूमी महान. जेव्हा लंकेत लंकेत रा लंकेमध्ये रावणाचा वध झाला, लाख लक्ष्मण म्हणाले होते रामाला की हे राज्य आपण घेऊ इथे या. पण राम म्हणाले नाही, मला अयोध्येला परत जायचं आहे, हे राज्य आपण विभीषणाला देणार. आणि अयोध्येचा प्रेम त्यांचं इथनं होतं. ते म्हणाले माझी जन्मभूमी आहे, जन्मभूमीवर मी आधी गेलंच पाहिजे, मला खूप उत्सुकता झाली, चौदा वर्ष झाले मी जन्मभूमीपासून दूर आहे. म्हणून ते जन्मभूमीचं त्यांचं इतकं अद्भुत प्रेम होतं की ते खरं म्हणजे आपली भारतभूमी आहे तशी. जितके संत महात्मा झाले सगळे लोक धन्य समजतात या भारतभूमीमध्ये जन्म घेण्यासाठी. जो जन्म घेतो तो खरंच भा भाग्यवान आहे. भारत अशी ही भारतभूमी आहे. आम्हाला माहिती आहे की वनवासातून जेव्हा राम परत येतात तेव्हा ते सर्वात आधी अयोध्येत आल्यावर ते कैकेयी माताला भेटतात आणि कैकेयी मातेला नमस्कार करतात. आश्चर्य आहे ना की ज्या मातेने त्यांना वनवासात पाठवलं त्या मातेला आधी भेटतात. त्यावेळेस लक्ष्मण त्यांना विचारतात की दादा, ज्या मातेने तुला जन्म दिला, कौशल्या माता, ती मोठी माती आहे, माता आहे, तुला जन्म दिलेला आहे, जन्मदाता आई आहे तुझी, त्यांना आधी नमस्कार करायला पाहिजे होता, तू कैकेला आधी नमस्कार करायला गेला. तर राम म्हणतात, अरे लक्ष्मण, कौशल्या मातेने मला जन्म दिला खरा आहे, म्हणजे जग पण दाखवलं, पण कैकेयी मातेने जगाला दाखवलं की राम कसा आहे, तिचं काम मोठं आहे. म्हणून ते राम आधी कैकेयी मातेला नमस्कार करतात. काही राग नाही, द्वेष नाही की मला हिने वनात पाठवलं होतं. आणि एक असं अशा प्रकारे त्यांचं जे प्रेम आईंबद्दल होतं होतं. रावण वधानंतर आपल्याला माहिती आहे की विभीषणाला राज्याभिषेक झाला आणि विभीषणाला राज्याभिषेक झाल्यानंतर आता सीतेला रामाकडे पोचवायचं आहे. तर विभीषणाची पत्नी सीतेची ओटी भरते आणि सीता मातेला एक सुंदर पालखीमध्ये जी सजवलेली असते त्या माल पालखीमध्ये बसवतात आणि रामाकडे नेतात. त्यावेळेस लंकेमध्ये जितके लोक होते सगळे सगळ्यांची भीड जमली. का सीता मातेचं दर्शन करायचं, सीते मातेचं दर्शन करायचं, सगळ्यांची उत्सुकता होती आणि त्याच्याकरता पालखी प पालखीजवळ अफाट गर्दी झाली. आता हे इतकी गर्दी झाली की त्यांना त्या गर्दीला सावरण्याकरता विभीषणाने राजदंड वापरला. रामाला कळलं हे, राम म्हणाले विभीषणा हे राजदंड वापरू नको, इतकी गर्दी झाली होती तर असं करा. तरी पण रामाने त्यांना सांगितलं की पालखी खाली ठेवा, सीते मा सीतेला पायी चालायला सांगा, ती पायी माझ्याकडे येईल आणि तिचं घोंगट पण काढा. अशा प्रकारे उदात्त विचार श्रीरामाचे आपल्याला पाहायला मिळतो. आणि भावाभावांचे प प्रेम तर दोघां चार भाऊ किती अद्भुत प्रेम होतं. राम लक्ष्मण, लक्ष्मण तर रामाची सावलीच होती. असे म्हणतात जिथे राम तिथे लक्ष्मण असलंच पाहिजे. लक्ष्मणाशिवाय राम नाही आणि रामाशिवाय लक्ष्मण नाही, अशा दोघांचे प्रेम होते. आणि भरत भरत चौदा वर्ष ज्याला राज्यात राज्य मिळालं होतं ते अयोध्येत राहत नाही, नंदीग्रामामध्ये. आणि भरत म्हणतात जेव्हा माझा भाऊ दादा माझा संन्यासाच्या वेशात आहे, मी राजवस्त्र कसे घालू, मी मी राजवस्त्र घालणार नाही, मी पण संन्यासी वेशामध्ये राहीन. आणि अशा प्रकारे ते जटावल्कल करून आणि नंदीग्रामामध्ये चौदा वर्ष राहतो आणि तिथे रामाचा पादुका सिंहासनावर ठेवून नंदीग्रामातून अयोध्येचं राज्य चालवतो. असा हा भाऊ. आणि शत्रुघ्न सगळ्यात लहान, तो तर कमाल आहे. तिघ भाऊ तिघ भाऊ अयोध्येत नाही आहे, तर तिन्ही मातांची सेवा शत्रुघ्न करतो आहे, त्यांची सेवा करतात, देखरेख करणं, अयोध्येचं सगळं राजकारण पाहणं, सगळी सेवा पाहणं, सगळी व्यवस्था पाहणं हे शत्रुघ्न अगदी मनापासून करतो आहे. अशा ह्या भावांचे प्रेम आहे. म्हणजे रामाचं जीवन कसं होतं, भाऊ बंधू प्रेम, मातृपितृ प्रेम, प्र प्रजेशी प्रेम, मित्रता कशी असावी, हे सर्व रामाच्या जीवनातून आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे जीवनात राम जे आपल्याला जीवनामध्ये एकरूप झालेलं आहे. म्हणून तर आपण कोणी आपसामध्ये समोर समोर भेटलं की आपण रामराम म्हणतो, श्रीराम म्हणतो, जयराम म्हणतो. आणि आपल्याकडे पद्धत आहे, सकाळी सकाळी तो जो वेळ असते त्याला आपण राम प्रहार म्हणतो, राम प्रहार हो गई है. आणि आपल्याला रामावरती इतका विश्वास आहे, इतका विश्वास आहे, आपण कोणतेही कठीण काम असलं, काही असलो, आपण हे म्हणतो, अरे राम भरोसे है तो सब हो जाएगा. सगळं राम भरोसे, म्हणजे रामावरती इतका विश विश्वास आहे, निष्ठा आहे. आणि आपल्या मराठीमध्ये पण म्हण पण आहे, घटाघटात राम, सर्वत्र राम आहे. अशा प्रकारे. आणि आज खरं म्हणजे एक समृद्ध आणि विकसित भारत हो म्हणजेच रामराज्य आहे, हीच आपली कल्पना आहे. आणि तो रा रामराज्य होण्याकरता आपल्याला स आपला जो देश आहे तो समृद्ध आणि विकसित करायचा आहे, तरच आपलं रामराज्य म्हणवलं जाईल. अशा प्रकारे रामनवमीच्या निमित्ताने श्रीरामांच्या जीवनातले थोडेसे प्रसंग थोडक्यात आपल्याला सांगितले आणि आपण रामाच्या जीवनातून काही शिकावं, आपण शिकू काही आणि काहीतरी त्यांच्या जीवनातून घेऊ, अशा प्रकारे आपलं मी चिंतन समाप्त करतो. आपणास आवडास आवडल्यास कृपया कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम, जय श्रीराम.